ओम श्री परमात्मने नमः. भोगे घडे त्याग, त्यागे अंगा येती भोग, ऐसे उफराटे वर्म, धर्म अंगीच अधर्म. देव अंतरे ते पाप, खोटे उगवा संकल्प. तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचारांचे पोटी. भोग आणि त्याग यांची चर्चा करताना तुकाराम महाराज म्हणतात, विवेकाने भोग भोगले तर त्यातच त्याग होत असतो. अविचाराने भोगाचा त्याग केला असता त्याग न होता भोग घडतो. असे हे वरवर उलटे दिसते, पण वास्तविक भोग त्याग करणे हा धर्म असून तसे केले असताही कधी कधी अधर्मच घडतो आणि भोग भोगणे हा अधर्म असता तसे केल्याने धर्म होतो. श्री भागवत पुराणात एकच कर्म धर्म आणि अधर्म होऊ शकते हे सांगताना श्रीकृष्णाने म्हटले आहे, स्त्रीसंग करणे ब्रह्मचार्याला पाप आहे, पण तोच स्त्रीसंग करणे हे गृहस्थाचे पुण्य आहे. ज्या कर्माने देवाच्या भेटीला अंतराय येतो ती कर्मे कितीही चांगली असली तरी पापच आहेत. म्हणून त्या कर्मांचा मनात जो संकल्प असेल तो खोटा आहे हे समजून टाकून द्या. जी गोष्ट वाईट आहे ती कुणाच्या भिडेस्तव करूच नये. विवेकाने ती भीड टाकून द्यावी, यातच लाभ आहे. ओ.